आपल्याला इथे प्रश्न काय दिलेला आहे बघा, सामान्य फरक पाच असलेली कोणतीही एक अंकगणिती श्रेढी तयार करा, त्याचे एनवे पद शोधून पहिल्या एन पदांची बेरीज शोधा. बघा, अंकगणिती श्रेढी देखील आपल्याला स्वतःलाच तयार करायची आहे, त्याचं एन व पद शोधायचं आहे आणि पहिल्या एन पदांची बेरीज शोधायची आहे. ओके, तर आपल्याला इथे सामान्य फरक दिलेला आहे, तो अगोदर लिहून घेऊया. तर मी इथे लिहून घेतो सामान्य फरक. आता हा जो सामान्य फरक आहे तो आपण डी ह्या अक्षराने दाखवतो, तो आहे पाच. ओके, आणि आपल्याला काय सांगितलं आहे तर एन व पद शोधायचं आहे, म्हणजे आपल्याला टी एनची किंमत शोधायची आहे आणि पहिल्या एन पदांची बेरीज देखील शोधायची आहे, म्हणजे एस एनची किंमत देखील आपल्याला शोधायची आहे. तर ही अंकगणिती आपण स्वतः तयार करत असल्यामुळे ह्या अंकगणिती श्रेणीचं पहिलं पद आपण मानून घेऊयात. तर ह्याचे जे पहिलं पद आहे ते आपण शून्य मानूया. शून्यापासून सुरुवात केली म्हणजे पुढे आपल्याला बाकीची पदं शोधणं अगदी सहज सोपं आहे. तर इथे लिहून घ्यायचं आहे, समजा अंकगणिती श्रेढीचे पहिले पद शून्य मानू. ओके, आता हे शून्य मानल्यामुळे काय झालं तर आपल्याला टी वनची किंमत मिळाली. तर टी वनलाच आपण ए सांगतो, हे आहे शून्य. टी वन मिळालं म्हणजे आपण टी टू शोधू शकतो, म्हणून टी टू बरोबर टी वन अधिक डी. टी वनची किंमत आहे शून्य अधिक डीची किंमत आहे पाच, उत्तर आलं पाच. यावरून आपण टी थ्री देखील शोधू शकतो. टी टू अधिक डी, टी टूची किंमत आपल्याकडे आहे पाच अधिक डीची किंमत आहे पाच, उत्तर आलं दहा. तर बघा, आपल्याकडे आता पहिलं पद आहे, त्यानंतर दुसरं पद देखील आहे आणि तिसरं पद देखील आहे. ओके, मग आपण काय करूयात, अगोदर अंकगणिती श्रेणी लिहून घेऊयात. म्हणून ती अंकगणिती श्रेणी बरोबर शून्य, पाच, दहा आणि याच पद्धतीने पुढे. तर बघा, आपण प्रश्नाचा पहिला भाग इथे संपवलेला आहे. त्यानंतर आपल्याला टी एनची किंमत शोधायची आहे. मग टी एनची किंमत शोधण्यासाठी आपण बाजूला लिहून घेऊया. तर बघा, टी एनचं सूत्र काय आहे, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. म्हणून टी एन बरोबर एची किंमत आहे शून्य अधिक एनची किंमत माहीत नाही, ती एनच लिहायचं आहे, वजा एक गुणिले डीची किंमत आहे पाच. म्हणून टी एन बरोबर ह्या शून्याची कोणत्याही संख्येमध्ये कोणत्याही पदामध्ये जर बेरीज केली तर किंमत बदलत नाही, म्हणून हे शून्य सोडून देऊया. तर मग आता हा गुणाकार करूयात. तर या कंसाच्या पहिल्या पदाला जर पाचने गुणाकार केला तर पाच गुणिले एन उत्तर आलं पाच एन आणि वजा एक गुणिले पाच उत्तर आलं वजा पाच. तर आपल्याला टी एनची इथे किंमत मिळालेली आहे. टी एनची जी किंमत मिळाली त्या किमतीला आपण बॉक्स तयार करून घेऊया. चला, आपल्याला टी एनची किंमत शोधायची होती, ती देखील झालेली आहे. आता एस एनची किंमत शोधूया. म्हणून एस एनचं सूत्र लिहून घ्यायचं. तर एस एनचं सूत्र आहे एस एन बरोबर एन छेद दोन कंसात टी वन अधिक टी एन. तर एस एन जसंच्या तसं आलं बरोबर एन छेद दोन कंसामध्ये टी वनची किंमत आहे शून्य अधिक टी एनची किंमत आहे पाच एन वजा पाच कंस पूर्ण. आता बघा इथे काय होईल, तर एस एन बरोबर एन छेद दोन आणि कंसाचं काय होईल, तर कंसामध्ये शून्याची जी बेरीज आहे ती निघून जाईल, त्यामुळे इथे राहिलं पाच एन वजा पाच कंस पूर्ण. म्हणून एस एन बरोबर आता ह्या अंशाने कंसाला गुणाकार करायचा, तर काय होईल बघा, एन गुणिले पाच एन उत्तर आलं पाच एनचा वर्ग, त्यानंतर एन गुणिले वजा पाच उत्तर आलं वजा पाच एन आणि हा जो छेद आहे तो छेदाच्या ठिकाणी येईल म्हणून छेद दोन. आता ह्या जो अंश आहे त्यामधून आपण सामायिक अवयव बाहेर काढू शकतो बघा. तर इथे सामायिक अवयव काय बाहेर येईल, तर एस एन बरोबर या दोन्ही पदामध्ये पाच एन आपण सामायिक बाहेर काढू शकतो, म्हणून पाच एन बाहेर घेतलं. पाच एन वर्गला पाच एनने भाग दिला, राहिला फक्त एन. त्यानंतर वजा पाच एनला पाच एनने भाग दिला, राहिला वजा एक कंस पूर्ण आणि छेदाच्या ठिकाणी आलं दोन. तर ही आपल्याला कसली किंमत मिळाली, एस एनची किंमत मिळाली. तर या एस एनच्या किमतीला देखील आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर बघा या प्रश्नामध्ये आपल्याला अंकगणिती श्रेणी सांगितली होती, ती आपण शोधलेली आहे. त्यानंतर टी एनचं किंमत शोधलेली आहे, एस एनची किंमत शोधलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न कंप्लीट केलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.